सांगायला महाराज अस्त्र त्या ठिकाणी आमचे अस्त्र ग्रंथ करते सांगायला महाराज अस्त्र आपण पोतीच्या वहीच्या बाहेर जात नाही, आपल्याला जास्त सांगावं वाटत नाही. जे काही महाराज अस्त्र चार तुकड्यामध्ये सांगितले ना तेवढं सांगण्याचं अस्त्र त्या ठिकाणी आपण कार्य करतो. आणि महाराज अस्त्र म्हणतात कोणी कोणी महाराज तुम्ही लईच डायरेक्ट, महाराज अस्त्र डायरेक्ट नाही. आपण काय केलंय, या संतांची कणगुळे धरून चालण्याचं काम केलंय. आमची माणसं बी म्हणते त्या महाराज तुम्ही लईच बोलता लईच सांगता, इतकं कुठं सांगत असतात का? कोणाला काय वाटन, ज्याला जे वाटन ते वाटन. अहो असा आता इकडे आहे का त्या ठिकाणी आमचे अस्त्र ग्रंथकर्ते सांगतात की राजाला आणि साधूला अस्त्र त्या ठिकाणी काय होतं महाराज, तीर्थयात्रा केली, भ्रमण केली महाराज अस्त्र राजा एखादा आपलं सैन्य घेऊन निघाला त्याचं राज्य वाढत असतं. साधूचं ज्ञान अस्त्र तीर्थयात्रेनं अस्त्र वाढत. आणि जी पत्नी महाराज अस्त्र त्या ठिकाणी आपला पती घरी ठेवून अस्त्र त्या ठिकाणी जर तीर्थयात्रेला जात असली ना महाराज, तिच्याच्यानं धर्म होत नाही, पुण्य होत नाही, पाप होतं पाप. महाराज अस्त्र असं कार्य होतं. म्हणून महाराज अस्त्र स्त्रीनं काय करावं, घरी बसावं. साधूनं आणि राजानं महाराज अस्त्र भटकंती अस्त्र भ्रमंती अस्त्र करावी, तीर्थाटन करावं असं म्हणणं अस्त्र कोणाचं, आमच्या अस्त्र ग्रंथकर्त्याचं येऊ लागलं. सावता महाराज सांगू लागले.
ऐकोनी ऐसे वचन दिंडीवाले आले धावून, राजाई दावोनी वेडावन निर्भत्सना पूर्ण करीतसे.
हो महाराज अस्त्र हिची तर तळपायाची मुंगी मस्तकालाच गेलीत ना महाराज. काय सांगावं अस्त्र त्या ठिकाणी या राजाईची तळपायाची मुंगी मस्तकाला गेली. आणि जे काय अस्त्र या राजाईची महाराज असं आता इकडे आहे का देवदेव करणाऱ्याला अस्त्र त्या ठिकाणी जे काय प्रेमळ अंतःकरणाचा साधू किंवा अस्त्र भगवंताची प्राप्ती करणारे सर्वांना माहिती आहे महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय प्रमादा प्रमादी घालती महाराज अस्त्र. मग अस्त्र त्या ठिकाणी आपल्या पतीला अस्त्र घरी ठेवून जी स्त्री अस्त्र त्या ठिकाणी भजनामध्ये आली तिला टाळ वाजवता येत नाही महाराज अस्त्र परमादी परमादी घालती. अहो इकडे ऐका, किती विद्वान अस्त्र विश्वामित्र होते. विश्वामित्रानं तपश्चर्या केली, इतकं सामर्थ्य विश्वामित्राच्या अस्त्र पदरामध्ये होते, इतकं पुण्य होतं की ती प्रतिसृष्टी निर्माण करू शकत होते. ब्रह्मदेवानं केलेली पृथ्वी ना, ही पृथ्वी निर्माण करायचं सामर्थ्य.